महानुभाव पंथाची दक्षिण काशी म्हणून ओळखलं जाणारं ठिकाण आणि त्या ठिकाणी भरणारी यात्रा याबद्दलची आज आपण महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेऊया. दंडवत प्रणाम. महानुभाव पंथीयांची दक्षिण काशी आणि ऐतिहासिक वारसा लाभलेलं शहर म्हणजे श्री क्षेत्र फलटण. फलटण या ठिकाणी महानुभाव पंथीयांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण तीर्थक्षेत्र, तीर्थस्थानं आहेत. त्यामुळे महानुभाव पंथीची दक्षिण काशी म्हणून त्याला ओळखलं जातं. प्रत्येक भाविक भक्त आपली श्रद्धा त्या ठिकाणी अधिष्ठानाच्या ठिकाणी समर्पित करतो. चैत्रवद्य पंचमीला या ठिकाणी यात्रा भरते, ज्या यात्रेला घोडा यात्रा या नावाने ओळखल्या जातं. ही यात्रा एकूण पाच दिवसाची असते. अधिष्ठानाची पालखी श्री बाबासाहेब मंदिरापासून श्री आबासाहेब मंदिरापर्यंत येते आणि पाचव्या दिवशी हीच पालखी, हीच भव्य शोभायात्रा श्री आबासाहेब मंदिरापासून श्री बाबासाहेब मंदिरापर्यंत जाते. पालखीमध्ये अधिष्ठित अधिष्ठानाला गंधअक्षदा विडावसर समर्पित करून सर्व भाविक भक्त यात्रेमध्ये सहभागी होतात. अनेक प्रकारचे वाद्य वाजंत्री सोबतच गुलालाची उधळण करत आपली भक्तिभाव भगवंताच्या चरणी समर्पित करतात. यात्रेमध्ये मानाचा पितळी घोडा असतो, ज्याला प्रत्येक भाविक भक्त आपल्या खांद्यावरती, डोक्यावरती घेऊन यात्रेमध्ये सहभागी होतो. अनेक भाविक भक्तांच्या संसारिक व्यथेपासून, दुःखापासून, शारीरिक व्याधीपासून किंवा अनेक कष्टांपासून संसारातल्या दूर करून त्याला अध्यात्माची वाट दाखवणारी ही यात्रा. प्रत्येक भाविक भक्ताचं श्रद्धेचं असलेलं हे ठिकाण, या ठिकाणी ही यात्रा संपन्न होते. अशी धार्मिक आणि सांस्कृतिक वारसा जपणारी ही घोड्याची यात्रा फक्त महाराष्ट्रच नाही तर भारतभरातून या ठिकाणी अनुयायी यात्रेला सहभागी होतात आणि यात्रेमध्ये सहभागी होऊन अधिष्ठित अधिष्ठानाला वंदन करून त्या ठिकाणचे तीर्थस्थानाला नमस्कार करून यात्रेचा आनंद घेतात. जय श्री चक्रधर, जय महानुभाव.